सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग अठ्ठावन्न. अभंग क्रमांक एकशे अठ्ठावन्न. मागे नेणपणे घडले ते क्षमा, आता देतो सीमा करुनिया एक, परनारीचे जया घडलेगमन. दावितो वदन जननीरत ध्रुव, उपदेशावरी मन नाही हाती. तो आम्हा पुढती पाहू नये दोन, तुका म्हणे साक्षी असो द्यावे मन. घातली ते आण पाळाव्या तीन. अर्थ, मागे अजाणतेपणाने तुमच्याकडून काही गुन्हा घडला असेल तर आता पश्चातापाने प्रायश्चित्त घेऊन भक्तिमार्ग धरल्यास आम्ही तुमच्या सर्व चुका माफ करतो. पुन्हा जर अशी परस्त्री अभिलाषा धरल्याचे पाप केले तर मातेशी संग केल्याचे पाप लागेल. चांगला उपदेश केल्यानंतरही जो सुधारणा करत नाही त्याचे तोंडही पाहण्याची आमची इच्छा नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही केलेले उपदेश पाळण्याची शपथ तुम्ही स्वतःचे मन साक्षी ठेवून घ्या.